आज मी आज मी गणेश उत्सवानिमित्त कोल्हापूरला गेलेलो होतो आणि आता रात्रीची वाजल्यात एक पंचवीस आणि कोल्हापुरासून येताना मला माझं एक वर्षापूर्वी दिलेलं कुत्रं जे एका व्यक्तीला दिलेलं होतं पाळायला, त्या व्यक्तीनं कुणाला तरी विकलं किंवा काय केलं मला माहीत नाही, पण त्यांना त्या व्यक्तीनं आम्हाला सांगितलं फोन करून की आम तुझं कुत्रं एक्सपायर झाले, मिरजेच्या इथं गाडीला थडकून त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि ते कुत्रं मेले. आणि जवळपास एक वर्षानंतरनं हेच कुत्रं मला आज संध्याकाळी एक वाजता आम कोल्हापुरासून येताना मला सापडले. हिचं नाव खरं तर लिली आहे आणि खरं तर मी भावनिक झालेलो मगाशी, आता काय एवढं हे दिसत नाही, पण एक गोष्ट असते की नशिबात जी गोष्ट असते ती गोष्ट तुम्हाला परत मिळते, काही होऊन दे, कुठलीही परिस्थिती असून दे. तर आज एवढं मी भावनिक मगाशी झालेलो की मला माझं मला कळत नव्हतं की मी काय करायला लागलोय, कारण एखाद्या व्यक् एखाद्या व्यक्तीपेक्षा मुक्या प्राण्यावरती जीव लावलेला कधीही आपण विसरत नाही आणि तो मुक मुक प्राणी पण आपल्याला विसरत नाही. आता ह्या हिला एक वर्षापूर्वी नाव ठेवलेलं होतं, ती अशीच मला वाटतं अशीच भटकत होती की कुणी पाळलेलं मला पण माहीत नाही, पण हिला जे एक वर्षापूर्वी मी नाव म्हणजे दोन वर्षाची आता ती आहे, दोन वर्षापूर्वी हिला जे नाव मी ठेवलेलं होतं ते नाव मी घेतल्यानंतर ती लगेच माझ्याजवळ आली. एवढं म्हणजे तिचा पण जीव माझ्यावरती आहे आणि माझा पण तिच्यावरती आहे. आज खरं तर मला कळत नाही की काय काय बोलावं, खरं तिचा आजचा वनवास संपलाय असं मला वाटतं. एक वर्षाचा बरोबर एक वर्ष झाले आज. माझ्याकडे खरं तर अनेक कुत्रा आहे, जर्मन शेफर्ड सिल्वा म्हणून आहे, सगळ्यांच्या मी शिवा खातोय, घरातल्यांच्या सगळ्यांच्या शिवा खातोय, पण मला माहिती आहे की माझं त्याच्यावर जीव किती आहे, घरातल्यासनी पण माहिती आहे. हे कुत्रं पण देताना मी रड रडलं नव्हतो त्यावेळेस, पण आज एवढं भरून आलंय की मला समजून झालंय की व्हिडिओ ह्याच्यासाठी केलाय की मला माझं कुत्रं मिळालंय. ले हे ले हे मुशे ले चला चल का का इकडे इकडे मुशे चल इकडे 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 इकडे, गाडी येते तिकडे. ये चल, जायचं ये इकडे. चला चल चल, बस बस.